नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण आलो आडसच्या बाजारामध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो मी आज आडसचा बाजार. तर बघा, आडसचा बाजार म्हणजे आपला केज तालुक्यातला बाजार. आणि बघू शकता इकडं आता हे शेळ्या आल्यात मस्त. काय बाय, शेळी घेतली का विकली? विकायला आणली का? तर कसं आहे माहिती का, या बाजारामध्ये पहिल्यांदा आलोय, त्याच्यामुळं आपल्याला भाव पण सांगणार लोक आणि लाजायला लागलेत. त्याच्यामुळं आता चला तुम्हाला मी दाखवतो शेळ्याचा बाजार बघा हे. आणि आपल्या आडसच्या बाजारला मस्तपैकी शेळ्या आहेत. आता तुम्हाला दाखवतो. आता कसं आहे माहिती आहे का, आता नवीन आलं त्याच्यामुळे लोक काय भाव सांगणार आपल्याला, जरी भानगडच व्हायला लागली. तर राम राम मामा, शेळी विकाय आणली का? विकायला आणली का? काय किंमत सांगतात? किंमत काय सांगतात?
द्या रुपये.
व्हिडिओ चालेल. किंमत काय सांगतात असे अंदाज? दोन्हीची
दोन्हीचे सव्वीस हजार.
सव्वीस हजार. द्यायची कितीपर्यंत?
पंचवीसला देऊ.
तर मित्रांनो बघा, पंचवीसपर्यंत या मामानी देणार आहेत. सव्वीस सत्तावीस सांगतात. आणि पिले बघा एकदम मस्त आहेत बरं का. आणि पहिल्यांदा आपण बाजारामध्ये आलो त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का, आपल्याला तेवढा रिस्पॉन्स देणार आहेत लोक. आडसचा बाजार. तर चला तुम्हाला अजून समोर दाखवतो बरं का. तर चला या आडसच्या बाजारामध्ये कसं आहे माहिती, मस्त सगळा बाजार भरला. आणि आडसचा बाजार म्हणजे आपल्याला खास करून तर उस्मानाबादी शेळ्या ह्या बाजारामध्ये बघा, लांबड्या कानाच्या शेळ्या, दुधाच्या शेळ्या हे बघू शकताय. तर संपूर्ण असे व्यापारी आणि शेतकरी, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर व्यापारी बी आणि शेतकरी बी या बाजारामध्ये असतात. तर जास्त तर तुम्हाला शेतकऱ्यापाशी शेळ्या भेटणार आहेत बरं का. तर बघू शकता इकडं शेळ्या मस्तपैकी अशा सगळ्या आलेल्या आहेत. आता जवळजवळ बाजार संपत आलेला बरं का. तर तरी पण बघू शकता ह्या बाजारामध्ये जर लांबून यायचं असलं तर तुम्हाला सकाळी सकाळी आठला ह्या बाजारामध्ये यावं लागतंय. म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारच्या शेळ्या आणि योग्य प्रकारच्या शेळ्या तुम्हाला ह्या बाजारामध्ये गावसातील बरं का. तर चला तुम्हाला अजून इकडे दाखवतो. कसं आहे माहिती का, आज आडसच्या बाजारामध्ये आपण पण लवकर आलो आहे, त्याच्यामुळं इथं सगळं आपल्याला गवसलं. गेल्या वेळेस आपल्याला गवसलं नव्हतं. तर बघू शकता हे शेळ्या गाभण आहेत बरं का दोन्ही पण. हे बघा चाललेत माल सगळा. तर सगळा माल गेला आहे आता सध्याला. तर कसं आहे आता नवीन आलो आहे बाजारामध्ये, तर हे काही बाब आहे सगळे पिल्ले इथं तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि जर कोणाच्या शिळी शिळीला जरी बारीक सारीक पिल्ले लावायचे असले का तर हे बघा अशा प्रकारे तुम्हाला दोन चार दोन चार हजारापर्यंत पिल्ले गावसत आहेत. तसं तर आज पहिल्यांदा आलो आहे बाजारात, त्याच्यामुळं म्हणते ती इसार काढा. तर इसार काढून आम्ही किंमत सांगायला आलो आहे, पण ती किमती सांगणार बघा आपल्याली. तर चला तर मंडळी, आजचा आमचा बाजारचा व्हिडिओ कसा वाटला आणि आमच्या बाजारच्या शेळ्या कशा वाटल्या तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि ज्याला कोणाला उस्मानाबादी शेळ्या घ्यायच्या असतील त्यांनी या आडसच्या बाजाराला नक्कीच अवश्य भेट द्या. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.